नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे तर तो पंधरवाडा चालू झाला आहे. तर आपल्याला पंधरा दिवसामध्ये एकदा तरी, आता जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा जरी नसेल तरी आपल्याला काही वेळेस समजत नाही की आपल्या घराला पितृदोष लागला असेल तर त्यावेळेस मग घरामध्ये काही अशा गोष्टी घडत असतात की जे आपल्याला आपण इतर देवांचे म्हणा उपाय सेवा, देवांचे खूप सेवा वगैरे करत असतो, पण आपल्या घराला जर आपले पितरच तृप्त नसतील, पितरांचा आशीर्वादच आपल्याला चांगला नसेल तर मग आपल्या घरामध्ये मुला मुलींचे विवाह जुळून येत नाही, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असते किंवा घरात सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतात किंवा लहान मुलांवरती सतत काही ना काही संकटे, आजारपण येत असतं. त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये इडापिडा असते किंवा नजरबाधा असेल तर मग आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यानंतर पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या घडत असतात. मग आता पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे तर हा आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबरपर्यंत असणार आहे. तर मग त्यावेळेस आपल्याला पितृपक्षाला जास्त महत्त्व दिले जाते, आपल्या पूर्वजांची सेवा करण्याला किंवा आपल्या पूर्व आपल्याकडे आपले जे पितर आहेत तर ते जेवणासाठी येतात, म्हणून या काळामध्ये आपल्याकडे श्राद्ध तर्पण केले जाते. तर पितृपक्ष संपेपर्यंत आपल्याला एकदा तरी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. तर या झाडांना स्पर्श केल्यामुळे आपल्या घरातील कितीही प्रखर पित पितृदोष असेल किंवा आपल्या सात पिढ्यांचा जरी पितृदोष असेल तर तो पितृदोष नष्ट होतो. घरामध्ये कितीही इडापिडा असेल, नजरबाधा असेल तर ते पण दूर होत असते. तर कोणत्या झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि तो कसा उपाय करायचा आहे ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता आपल्याकडे पितृपक्ष चालू झाला आहे तर आता पितृपक्षामध्ये जे जे आपल्याकडे पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करत असतो तर ही जी वेळ आहे तर सकाळी साडे अकरा ते साडेबारा या वेळेमध्येच आपल्याला पूर्वजांचे म्हणा आपण जे तर्पण नैवेद्य म्हणा किंवा श्राद्ध करत असतो तर या वेळेमध्येच करायचं आहे. आता पितरांचे तर्पण करत असताना आता आपले पूर्वज जर आपल्यावरती तृप्त असतील तरच मग त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, जर सर्वप्रथम पुरुष आणि महिला असतील तर मग पितृपक्षामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता ज्यांचे पूर्वज स्त्री असेल तर त्यांनी मग स्त्री जेवू घालायची आहे आणि ज्यांचे पूर्वज जर पुरुष असतील तर त्यांनी मग पुरुष जेवू घालायचं आहे. आता हे तर प्रत्येकांना माहितीच आहे, प्रत्येकांच्या घरामध्ये असतातच. त्यामुळे मग आता बऱ्याच ठिकाणी ह्या ज्या परंपरा आहेत, पद्धती आहेत, पितृपक्षामध्ये कोणता नैवेद्य अर्पण करायचा किंवा कसा नैवेद्य अर्पण करायचा ही पद्धत प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे. त्यामुळे तुमच्याकडे ज्या पद्धतीने पितृ पितरांना नैवेद्य ठेवला जातो त्या पद्धतीने मग तुम्ही नैवेद्य ठेवायचा आहे. आता आपल्या घरातील पूर्वजांचा झालेला मृत्यू त्या तिथीच्या दिवशी मग श्राद्ध घातले जाते. म्हणून मग त्या तिथीला श्राद्ध पितृपक्षामधील त्याच तिथीस करत असतात. त्यामुळे मग आपल्या पूर्वजांचे स्मरण करणे म्हणा किंवा मग ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणणे किंवा आपल्या पूर्वजांचं नाव माहिती असेल तर त्यांचं नाव घेऊन स्मरण करणे, आपल्या पूर्वजांबद्दल आपल्याला इतर काही वाईट न बोलणे, तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत. कारण पितर जो आहे तर वर्षभरातून ह्या जो पितृपक्षाचा पंधरवाडा आहे तर या दिवसातच पूर्वज आपल्याकडे येत असतात. कधी कोणत्या रूपामध्ये येतील सांगता येत नाही. त्यामुळे मग आपल्याला आपल्या पूर्वजांबद्दल इतरांपुढेही म्हणा किंवा घरात पण अजिबात वाईट वगैरे बोलायचे नाही. कारण की काय होतं की आपण जर आपल्या पूर्वजांबद्दल वाईट वगैरे बोलले तर मग त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी जात असतात आणि आपले जे पूर्वज आहेत तर आपल्यावरती नाराज होत असतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मग मिळत नाही आणि आपले पूर्वज जे आहेत ते तृप्त होत नाहीत. त्यामुळे मग आपल्याला आपल्या पूर्वजांबद्दल वाईट वगैरे न बोलता नेहमी चांगलंच बोललं पाहिजेत आणि आपल्या पूर्वजांचे आभार मानले पाहिजेत किंवा आपल्या पूर्वजांना आपण आपल्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांबद्दल माफी मागितली पाहिजे. तर मग हे ज्या गोष्टी आहेत तर ह्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत की आपल्याला माहिती नसतात. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी आपण श्राद्ध तर्पण तर करतच असतो, कारण की पंधरा दिवस हे जे श्राद्ध तर्पण आहे तर हे पंधरा दिवस चालते. पिंडदान केल्याने आपले जे पितर आहे तर ते तृप्त होतात आणि पितृदोष दूर करण्यासाठी मग आपल्याला काही उपाय म्हणा किंवा काही सेवा सांगितल्या जातात. आता पितृदोष दूर होतो फक्त एकदा आपल्याला काही झाडं आहेत तर त्या झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे. आता घरामध्ये पितृदोष लागलेला असेल तर घरात अनेक अडचणी येत असतात. त्यामध्ये मुलामुलींचे विवाह जुळत नाही, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वादविवाद होतात, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असते. बऱ्याच वेळा मग या ज्या गोष्टी आहेत तर ह्या घर घरामध्ये घडत असतात, पण हे आपल्याला माहितीही नसते. त्यामुळे मग घरा घरातील जे दोष आहे तर ते दूर होण्यासाठी बऱ्याच पूजा आपण करत असतो. पण पितृदोष लागलेला असेल तर मग पूजा करून पितृदोष दूर होत नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या पितरांची सेवा उपाय करावे लागतात. म्हणून मग पंधरा दिवसामध्ये आपल्याला सेवा, श्राद्ध, पिंडदान करावे. त्यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पहिलं झाड जे आहे तर आता असे तीन झाडं आहेत तर त्या झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे. यापैकी तुम्हाला कोणत्याही झाडांना पंधरा दिवस स्पर्श करून काही वस्तू अर्पण करता आल्या तर आवर्जून करायचं आहे. त्यामध्ये पहिलं झाड जे आहे तर ते म्हणजे पिंपळाचं. आता पिंपळाच्या झाडामध्ये अनेक देवी देवतां वास करत असतात. तर पहिले तर सर्वात पवित्र मानले जाते पिंपळाचं वृक्ष, कारण की भगवान विष्णूंचा वास पिंपळाच्या वृक्षामध्ये असतो. अनेक दोष जे असतात तर ते दोष पण दूर होतात. म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने अनेक फायदे आपल्याला होत असतात. म्हणून जर तुमच्या घरातल्या घराजवळ जर असेल पिंपळाचं वृक्ष तर तुम्ही मग नियमितपणे पिंपळाच्या वृक्षाला जलार्पण करायचं आहे. तर जलार्पण करत असताना काय करायचं आहे, एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग हे जे जल आहे तर हे जल आपल्याला जिथे पिंपळाचं वृक्ष असेल तिथे जायचं आहे आणि मग ते हे जल आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणत मग जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक दिवा आपल्याला जात असताना घेऊन जायचा आहे. तर हा दिवा मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा घेऊन जाऊ शकता, जर नसेल तर तुम्ही तुपाचा पण दिवा तिथे लावू शकता. आणि मग तिथे दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपला उजवा हात जो आहे तर या वृक्षाला आपल्याला आपला उजवा हात लावायचा आहे आणि आपल्या पूर्वजांची माफी मागायची आहे. सांगायचं आहे आमचे काही चुकले असेल तर माफ करा, घराची प्रगती होऊ द्या असे सांगा. आणि मग पुढचे जे आहे जे पण काही दोष वगैरे असतील तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर त्यानंतरचं जे वृक्ष आहे तर ते म्हणजे वडाचं वृक्ष आहे. तर वडाच्या वृक्षामध्ये भगवान शिव वास करतात, यामुळे मग अनेक धार्मिक विधींमध्ये वटवृक्षाचे महत्त्व आहे. आता वटवृक्षाची पूजा केल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते, पितृदोष दूर होतो. म्हणूनच मग या पितृपक्षामध्ये तुम्ही एकदा तरी या वृक्षाला काळे तीळ अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर कच्चे दूध, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध आणि मग नंतर थोडेसे काळे तीळ हे टाकून मग ते जे जल आहे तर ते जल अर्पण करायचं आहे. यानंतर मग आपल्या कुटुंबामध्ये काही अडचणी असेल तर ते सांगायचं आहे आणि मनोभावे प्रार्थना करायचं आहे. तर हे झालं दुसरं वृक्ष. त्यानंतरचं म्हणजेच की बेलाचे जे वृक्ष आहे तर हे भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी बेलाचे पान, बेलाच्या पानाचा रस यांचा वापर केला जातो. आता पितृपक्षामध्ये बेलाच्या झाडाचा जर उपयोग केला तसेच अकाली मरण पावलेल्या पितरांना शांती मिळत असते असे म्हटले जाते. माता लक्ष्मी या झाडामध्ये वास करत असते. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, एक जल घ्यायचं आहे तांब्या भरून आणि मग ते जल घेऊन जाऊन आपल्याला जिथे कुठे बेलाचं झाड असेल तर तिथे जायचं आहे. जात असताना मग दिवासोबत घेऊन जायचं आहे आणि बेलाच्या वृक्षाला आपल्याला जलार्पण करायचं आहे. नंतर मग अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
आपला उजवा हात जो आहे तर तो उजवा हात आपल्याला बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि त्यांची आपल्या पूर्वजांची माफी मागायची आहे, प्रार्थना करायचं आहे आपल्या घरातील ज्या अडचणी समस्या त्या दूर होण्यासाठी. तर त्या त्यानंतरचं झाड म्हणजे तुळशीचं. आता तुळशीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी वास करते हे सगळ्यांना माहितीच आहे. प्रत्येकांच्या घरी तुळशीचं झाड हे असतंच. ज्यांच्या घरी नसेल त्यांनी आवर्जून तुळशीचं झाड आपल्या घरामध्ये म्हणजेच की अंगणामध्ये लावायचं आहे. आता तुळशीच्या झाडाची पूजा केल्यामुळे पितर संतुष्ट होतात, माता लक्ष्मी घरात वास करते. दररोज दिवा लावून पूर्वजांची माफी मागायची आहे. तुळशीच्या झाडाला दिवा लावायचा आहे. हा दिवा पण तुम्ही तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावू शकता. आता यापैकी तुम्ही कोणत्याही झाडाची पूजा सेवा केली तरीही पितृदोष दूर होतो. म्हणून मग आपल्याला यापैकी कोणतेही तुम्हाला एका जरी वृक्षाला दररोज जलार्पण करून म्हणजे असा दिवा लावलात तुम्ही तर तुमच्या घरातील इडापिडा नजरबाधा दूर होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे मग पितृपक्षाम पितृपक्षामध्ये आपल्याला सातमुखी अष्टमुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे पितृदोष दूर होतो. म्हणून मग पितृपक्षात असा रुद्राक्ष गळ्यात धारण करू शकता. संध्याकाळी आपल्याला पितृपक्षामध्ये दररोज जिथे पिण्याचं पाणी ठेवतो आपण तिथे दिवा लावायचा आहे. यामुळे घरामध्ये सुखशांती मिळत असते. तर हा जो उपाय आहे तर असे उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील पितृदोष कितीही प्रखर असेल तरी तो नष्ट होतो. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.